काँग्रेस पक्षाचा काँग्रेस पक्षाचा.
घोषणा घोषणा द्या.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
गडबड करू नका, बाईट सुरू करायची सांगा अगोदर. एक मिनिट थांबा. हो, लगाय का? लावलं का?
हा, लावले.
हो सर, थांबा.
ओके, हा, बैठक बैठक.
उगाच शॉर्ट मध्ये आज जो जागृती दिवस आहे ना.
बोल.
आज देशामध्ये मतदार दिन आज सगळीकडे साजरा केला जातो. या निमित्तानं अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या वतीनं आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी लातूर जिल्हा व शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या मतदार हक्क दिनाच्या निमित्तानं महाराष्ट्रात आणि देशामध्ये मतदान हे मतपत्रिकेवर झालं पाहिजे, बॅलेटवरती झालं पाहिजे, या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन या ठिकाणी करतो आहोत. हे करत असताना महाराष्ट्राच्या या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, याच्यामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडीला बत्तीस जागा मिळाल्या आणि चार साडेचार महिन्यानंतर ज्या निवडणुका झाल्या त्याच्यात मात्र महायुतीला मोठं यश मिळालं. हे यश जे त्यांच्या स्वतःचं यश नसून हे त्यांना जे वाढीव मतदान त्यांनी महाराष्ट्राच्या या साडेचार महिन्याच्या कारकिर्दीमध्ये केलं. साडेचार वर्षात बेचाळीस लाख मतदान वाढले आणि केवळ चार साडेचार महिन्यामध्ये सत्तेचाळीस लाख या मतदान यादीमध्ये वाढवण्याचं काम निवडणूक आयोगाला हाताशी धरून या महायुतीच्या सरकारनं त्या ठिकाणी केलं. आणि पाच वाजेपर्यंत जे मतदान अठ्ठावन्न टक्के ते एकोणपन्नास टक्के होतं, एकोणसाठ टक्के होतं, ते अचानक एक तासामध्ये जो महाराष्ट्रात सहा सात टक्के मतदान वाढवण्याचं काम या ईव्हीएमच्या माध्यमातून महायुतीच्या सरकारनं निवडणूक आयोगाला हाताशी धरून त्या ठिकाणी केलं आणि त्याचाच तो, तो त्यांचा विजय त्या ठिकाणी झालेला आहे. म्हणून आमची मागणी आहे की ईव्हीएम वर मतदान न घेता बॅलेटवरती मतदार पत्रिकेवरती मतदान घ्यावं.
आता कर्नाटक सरकारने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या बॅलेटवर घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसंच महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपासून बॅलेटवर निवडणुका घ्याव्यात अशी मागणी करण्यासाठी आम्ही सगळेजण आज या ठिकाणी हे धरणं आंदोलन करतो आहोत. धन्यवाद.